स्वराचं आज कॉलेजचा पहिला दिवस होता इतके वर्षे अनुभवलेल्या शाळेच्या शिस्तप्रिय वातावरणातून आणि त्या स्कूल युनिफॉर्ममधून बाहेर पडून तिला आज अगदी मोकळं मोकळं झाल्यासारखं वाटत होतं कॉलेजच्या खास पहिल्या दिवशी घालायला घेतलेल्या त्या ड्रेसमध्ये स्वरा छानच दिसत होती तिच्या शाळेतील जवळच्या दोघीही मैत्रिणींनी त्याच कॉलेजला ॲडमिशन घेतल्याने तिला एकटेपणाची भीती अशी फार वाटत नव्हती तिही आज एकत्रच कॉलेजला गेले आणि मस्त धमाल करून आल्या घरी आल्यावर आईला कॉलेजबद्दल किती सांगू नये किती नाही असे तिला झाले होते हळूहळू ती कॉलेजमध्ये छान रुळली रोज कॉलेजचं चे नवनवीन किस्से ती आईला घरी आल्या आल्या सांगत असे पण स्वरा आज मात्र कॉलेजमधून घरी आली तेव्हा नेहमी नेहमीच्या गोड आवाजात तिने आईला हाक मारली नाही उलट काही न बोलता ती सरळ आपल्या खोलीत गेली स्वातीने तिचे पान वाढले आणि तिला जेवायला बोलवले तर बाईसाहेब आज भूक नाही म्हणत चक्क झोपल्या होत्या मग आईने पण ती दमली असावी म्हणून तिला निवांत झोप दिले खरतर आज स्वराचा मूड फार गेलेला होता गादीवर पडताक्षणीच तिच्या डोळ्यासमोर आजचे दृश्य झरझर सरकले नेहमीप्रमाणे कॉलेज आटोपून बाहेर पडताच गेटच्या बाहेर चार पाच धट्टिंगन मुलांचं टोळकं उभं होतं आणि या मुलींना बघून त्यांनी असलेलं हावभाव करत मोठ्याने गाणी गात चिडू लागले स्वरा आणि तिच्या मैत्रिणी घाबरतच तिथून भरभर निघाल्या आजवर शाळेच्या शिस्तप्रिय वाटवणाऱ्या पण सुरक्षित अशा वातावरणात त्यांनी असेल काही अनुभवले नव्हते असले प्रकार कॉलेजमध्ये सरासर चालतात हे त्यांनी ऐकले होते पण एकूणच त्यांचे कॉलेजचे वातावरण छान असल्याने त्यांना आत्तापर्यंत असले काही अनुभव आले नव्हते कॉलेजबाहेर मात्र कुठून कुठून बाहेरची मुले येऊन उभी राहत असे आणि असलंच एक टोळकं हल्ली रोज दिसायला लागलं होतं आणि मुलींना त्रास देण्याचे या मुलांचे चाळे रोजच चालू झाले होते होते आणि कुणी ना कुणी मुली यांच्या आचर आचरटपणाला बळी पडत होत्या आज स्वराच्या ग्रुपवरती पाळी आल्याने त्यांना फारच राग आला होता पण ती मुले कोणाला जुमानत नव्हती त्यांचे कॉलेजचे बाहेर प्रस्थ फार वाढले होते त्यामुळे त्यांच्या भीतीने त्या काही करू शकल्या नाही सहजिकच या सर्व गोष्टीमुळे स्वरा फार भाव भावबली होती कुठल्याही अन्यायाविरुद्ध सक्षमपणे उभे राहिले पाहिजे हीच शिकवणं आजवर तिला घरून आणि शाळेतून मिळाली होती पण प्रत्यक्षात मात्र असा प्रसंग आला असता ती काहीच करू शकली नाही उलट तिच्या मैत्रिणी सारखीच ती पण फार घाबरली होती डोळे मिळता मिडता तिच्या मनात विचार आला खरंच माझ्याकडे एखादी शक्ती असली असती ना तर आज त्यांना चांगला चांगला धडा शिकवला असता असा विचार करतच ती झोपी गेली आणि काय आश्चर्य तिला झोपेत स्वप्न दिसलं की तिला हवे तेव्हा अदृश्य होण्याची शक्ती मिळाली आहे आणि आज कॉलेजमधून निघताना तिने त्या टोळक्याला मुलींना चिडवताना बघताच अदृश्य होऊन त्यांना चांगला चोप दिला आणि परत कधीही असे न करण्यास बजावले ते टोळकं घाबरून तिथून पळूनच केलं सगळ्या पण खूप हायस वाटलं ते बघून ती खूपच आनंदी आनंदली आणि तेव्हाच तिला जाग आली आपले स्वप्न आठवून तिलाच तिचे हसू आले आणि आपण स्वप्नात त्यांना कशी चांगली हद्दल घडवली हे आठवून ती एकदम सुखावली तेवढ्यात आईने तिला जेवायला बोलवले आत्ता मात्र स्वरा स्वराचा फ्रेश मूड बघून आईने हळूच तिला आजच्या दिवसाबद्दल विचारले तेव्हा स्वराने आईला आजचे कॉलेजबाहेरील प्रकरण सांगितले आणि तिने बघितलेले स्वप्न आईला सांगितले तिचे बोलणं ऐकून आई तिला म्हणाली स्वरा तुला असं वाटत का वाटतं की आपल्याकडे मुळात काही शक्ती नसते आणि मुलगी म्हटले की ती दुबळीच असते आणि त्यामुळे अन्यायाविरुद्ध लढायला मुली सक्षम नसतात असे खरं असे जर खरे असते तर झाशीची राणी सावित्रीबाई फुले अहिल्याबाई होळकर यासारख्या स्त्रियांचे कर्तृत्व आपणास ऐकायला मिळाले नसते या सर्व थोर वीरांगणांनी आपल्या आचरणाने हेच सिद्ध केले की ज्यांनी त्यांनी स्त्रियांना दुबळे असाह्य समजले त्या सर्वांनी सर्वांना श स्त्री शक्तीसमोर आपले हात टेकवावे लागले एवढ्या कर्तृत्वान स्त्रियांचे उदाहरण आपल्यासमोर असताना तुला भीती कसली वाटते मला मान्य आहे की एवढ्या सगळ्या मुलांना तू एकटीने सामोरे जाऊ शकत नाहीस पण एकजुटीने मात्र निश्चितच अशा अन्यायाविरुद्ध सामना करण्याचे बळ आपल्यात नक्कीच येतं गरज असते ती आत्मविश्वासाने लढण्याची इतर मुली मुलींना सग सारखे आपण देखील काहीच करू शकत नाही असे प्रत्येकीने विचार केल्यामुळेच असल्या वाईट प्रवृत्ती उफाळतात <coughs> तुला स्वप्नात दृश्य होण्याची शक्ती मिळाली म्हणून तू खुशी झालीस आणि अन्यायाविरुद्ध दटके सामना केला ग पण प्रत्यक्ष तुझ्यात असलेल्या आत्मशक्तीला तू विसरते आहेस त्याचे बळ खूप मोठे आहेत स्वतःला जोपर्यंत दुबळे असहाय्य सम समजशील तोवर तुला तुझ्यात दडलेली आत्मशक्ती गवसणार नाही म्हणून तिला ओळख आणि निर्भयपणे अन्यायाविरुद्ध लढ सर्वांनी मोग घळून बसल्यास काहीच साध्य होणार नाही उलट त्या मुलांची त्रास देण्याची वृत्ती बळावेल उद्या सर्व मैत्रिणींनी मिळून कॉलेजच्या प्राध्यापकांना भेटा आणि त्यांना या प्रकरणाची सविस्तर कल्पना द्या ते नक्कीच यातून मार्ग कळतील असं घाबरून कुटवर सहन करणार आईसी बोलल्यावर स्वराला खूपच धीर मिळाला आणि तिच्या मनातली भीती जाऊन तिचा आत्मविश्वास वाढला तिच्या विचारांना आईने नवी दिशा दिली होती यापुढे आपल्या आत्मशक्तीच्या बळावर कुठल्याही अन्यायाविरुद्ध ती लढाई लढाईची